नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण ग्रॅच्युइटीच्या पैशांवरही आयकर लागू होतो का, आयकर विभागाचा नियम काय आहे ते जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये जेव्हा एखादा कर्मचारी कंपनी किंवा सरकारी विभागात काम करतो आणि नोकरी सोडतो किंवा निवृत्त होतो तेव्हा त्याला कंपनीकडून ग्रॅच्युइटीचे पैसे मिळतात. पण प्रश्न असा येतो की या ग्रॅच्युइटीच्या पैशावर कर भरावा लागतो का? चला जाणून घेऊयात. ग्रॅच्युइटीवरील कर नियम काय आहे? आयकर विभागाच्या मते ग्रॅच्युइटी एका विशिष्ट मर्यादेपेक्षा जास्त झाल्यावरच त्यावर कर आकारला जातो. सध्याची मर्यादा अशी आहे की 20 लाख रुपयांपर्यंतच्या ग्रॅच्युइटीवर कोणताही कर लागणार नाही. म्हणजे नोकरी सोडल्यावर जर तुम्हाला 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅच्युइटी मिळाली तर तुम्हाला त्यावर कोणताही कर भरावा लागणार नाही. जर ग्रॅच्युइटी 20 लाखांपेक्षा जास्त असेल तर या मर्यादेपेक्षा जास्त रकमेवर कर आकारला जाईल. हे एका सोप्या उदाहरणाने समजून घेऊया. समजा रमेश नावाच्या कर्मचाऱ्याला त्याच्या ऑफिसमध्ये 25 लाख रुपयांची ग्रॅच्युइटी मिळाली. या प्रकरणात 20 लाख रुपयांपर्यंतची ग्रॅच्युइटी करमुक्त असेल, परंतु उर्वरित 5 लाख रुपये करपात्र असतील. कर व्याज दर त्याच्या एकूण वार्षिक उत्पन्नाच्या आधारावर ठरवला जाईल. कर कधी आकारला जाईल? जर कर्मचाऱ्याला त्याच्या नोकरीदरम्यान ग्रॅच्युइटी मिळाली तर ती पूर्णपणे करपात्र आहे. जर कर्मचारी निवृत्त होत असेल किंवा नोकरी सोडत असेल आणि त्याला ग्रॅच्युइटी मिळत असेल तर 20 लाख रुपयांपर्यंतची रक्कम देखील करमुक्त असेल. सरकारी कर्मचारी आणि भारतीय लष्कर, नौदल, हवाई दलाच्या कर्मचाऱ्यांनाही सूट मिळते. खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही असेच नियम लागू होतात. ग्रॅच्युइटी कशी मोजली जाते? ग्रॅच्युइटी सहसा कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अर्धा महिन्याच्या दराने पूर्ण वर्षासाठी दिली जाते. जर एखादा कर्मचारी 10 वर्षे काम करत असेल आणि त्याचा पगार दरमहा रुपये 30,000 असेल तर त्याला ग्रॅच्युइटी मिळेल. 15 दिवसांचा पगार गुणिले 10 वर्षे बरोबर ग्रॅच्युइटीची रक्कम, जिथे 15 दिवसांचा पगार रुपये 30,000 भागिले 2 बरोबर रुपये 15,000, म्हणून एकूण ग्रॅच्युइटी बरोबर रुपये 15,000 गुणिले 10 बरोबर रुपये 1,50,000, जी रुपये 20 लाखांपेक्षा कमी असल्याने करमुक्त असेल. जेव्हा ग्रॅच्युइटी मिळते तेव्हा ती आयकर रिटर्नमध्ये योग्यरित्या दाखवणे आवश्यक असते. यामुळे कर विभागाला कळते की तुम्हाला किती सूट मिळाली आहे आणि तुम्हाला किती कर भरावा लागेल. जर योग्य माहिती दिली नाही तर नंतर तुम्हाला कराव्यतिरिक्त दंड भरावा लागू शकतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.